नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. जाणून घेऊयात बातमीची सविस्तर अपडेट. जागा वाटपावरून महायुतीत तू तू मैं मैं, जाणून घेऊयात सविस्तर बातमी. राज्यात निवडणुकीचे रणशिंग फुंकले आहे. यात मुंबई महानगरपालिका निवडणुका पुढील महिन्यात जाहीर होण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. मात्र या निवडणुकीत जागा वाटपावरून महायुतीत तू तू मैं मैं होत असल्याची चर्चा सुरू आहे. ही बी एम सी निवडणूक शिवसेना शिंदे गटासाठी एकदम प्रतिष्ठेची बनली आहे. यासाठी त्यांनी थेट दोनशे सत्तावीस जागांपैकी एकशे पंचवीस जागांची मागणी केलेली आहे. पण भाजपकडून अपेक्षित प्रतिसाद मिळत नसल्याची माहिती समोर येत आहे. मित्रांनो, येणाऱ्या या निवडणुकीत कोणाचा विजय होईल कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. येणाऱ्या निवडणुकीत आता भाजप, शिंदे गट, त्याचप्रमाणे ठाकरे गट, महाविकास आघाडी कोणाला यश मिळेल कमेंट करा. परत भेटूयात नवीन राजकीय अपडेटसोबत पुढील व्हिडिओत. जय महाराष्ट्र.